ही प्रतिष्ठापना 1972पासून चालू केलेली सेवा आहे. हे एक सामाजिक उपक्रम आहे. हे कुठल्या म्हणजे जातीभेदीत आम्ही करत नाही काही. आमचा मंडळ हा सर्वांगीण सामाजिक कार्यक्रमासाठी, विकासासाठी हा सदैव अग्रेसर आहे. हा नांदेडचा राजा म्हणण्याचं कारण एकच आहे की हा राजा सगळ्यात गोरगरिबांसाठी आणि कुठल्याही पब्लिकसाठी असं नाही आहे की कोणी कोणी जाऊन फोटो नाही काढू शकत की कोणी आमच्याकडे थांबवले जातात. हा राजा सगळ्यांसाठी आहे. बस.
दरवर्षी सामाजिक उपक्रम काय काय राबवले जातात? सामाजिक उपक्रम काय काय?
आमच्या इकडं आम्ही 10 दिवसामध्ये कमीत कमी 8 दिवसाचा एक महाप्रसाद आयोजन करतो. दुसरी गोष्ट, आम्ही स्त्रीसाठी इथं सार्वजनिक कार्यक्रम घेतात, जे की स्त्री शक्तीसाठी आम्ही प्रेरित करतो त्यांना. आमच्याकडं रक्तदान शिबिर पण आयोजित केल्या जाते. आमच्या मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे भव्य रक्तदान शिबिर आम्ही ठेवतो. त्यात आमचे कार्यकर्ते कमीत कमी आम्ही 50 ते 51 बॉटल आमच्याकडनं जातात. सर्व नांदेडकरांना फक्त एक कळकळीची विनंती आहे की घराच्या बाहेर निघून येऊन प्रत्यक्षात नांदेडच्या राजाचे दर्शन करा. मोबाईलवर तुम्हाला समजणार नाही यांची भक्ती काय, यांची शक्ती काय. तुम्हाला प्रत्यक्ष भेटावं लागेल तेव्हाच हे कळेल की नांदेडचा राजा काय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, गणपती बाप्पा.
ईशान कोणाची? ईशान कोणाची? गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.